जाणीव करून दिली, त्याबद्दल खूप खूप मॅडमचे धन्यवाद. आणि त्यानंतर डिपार्टमेंट मला हेच नाही दिलं तर मला एक खूप मोठी गोष्ट दिली डिपार्टमेंटनी. त्यासाठी मी एक कविता लिहिली बघा, मी स्वतः लिहिली हा कविता. एक मिनिट वाट बघ फक्त एकदा. डिपार्टमेंटच्या त्या वळणावर अचानक नजर भिडली, डिपार्टमेंटच्या त्या वळणावर अचानक नजर भिडली, तुझ्या हसऱ्या डोळ्यांनी मनाची तार जुळली. कधीच नव्हतं ठरवलं कोणावर प्रेम करायचं, कधीच नव्हतं ठरवलं कोणावर प्रेम करायचं, पण तुझं बोलणं ऐकून मन न कळत हरवायचं. चार दिवस बोलणं, चार दिवस भांडण असायचं, चार दिवस बोलणं, चार दिवस भांडण असायचं. तुला पाहण्यासाठी तुझं इंस्टाग्रामचं पेज उघडायचं. कधी बेगमपुऱ्यात तर कधी डिपार्टमेंटला भेट व्हायची, कधी बेगमपुऱ्यात तर कधी डिपार्टमेंटला भेट व्हायची. न कळत हळूहळू मैत्री प्रेमात बदलत जायची. व्हॉट्सअपमधून गुपचूप मेसेज टाकायचो, व्हॉट्सअपमधून गुपचूप मेसेज टाकायचो, तुझ्या चेहऱ्यावरचा राग पाहून शांत बसायचो. संध्याकाळी त्या रस्त्यावर सोबत चालायचं, आम्ही मेसला जायचो हा जेवायला. संध्याकाळी त्या रस्त्यावर सोबत चालायचं, एकमेकांना न सांगता हृदय धुकधुक करायचं. गेवराईच्या त्या आश्रममध्ये माझ्या किरम्या जिरला, गेवराईच्या त्या आश्रममध्ये माझ्या किरम्या जिरला, तो माझ्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरला. युट्यूबच्या गाण्याने तिच्या मायचा पारा चढला, युट्यूबच्या गाण्याने तिच्या मायचा पारा चढला, पाण्याच्या कार्यक्रमावरून साखरपुडा ठरला. साखरपुडा साखरपुडा म्हणत लग्नाचा विधी ठरला, साखरपुडा साखरपुडा म्हणत लग्नाचा विधी ठरला. चंद्रपूरच्या महाकालीने छायाबाईचा नवस पूर्ण केला. माझ्या आईचं नाव आहे. आईची लई इच्छा होती आणि लग्न करावं, मी लग्न कधीच करणार नव्हतो. शेवटी डिपार्टमेंट ते जोडीदार असा आमचा प्रवास ठरला, शेवटी डिपार्टमेंट ते जोडीदार असा आमचा प्रवास ठरला. या सापा मुंगसाचा जोडा विद्यापीठात एकच नंबर ठरला.